Hingoli जिल्ह्यासह मराठवाड्यातील पाणीसाठ्यासंदर्भात एक दिलासादायक बातमी आहे. जिल्ह्यातील प्रमुख धरणे असलेल्या सिद्धेश्वर, येलदरी आणि इसापूर धरणांमधील पाणीसाठ्यात समाधानकारक वाढ झाली आहे. आज सकाळी सात वाजेपर्यंतच्या माहितीनुसार सिद्धेश्वर धरण पन्नास पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के जिवंत साठ्याने भरले आहे. धरणात दोनशे अकरा पूर्णांक तेहतीस सहस्त्रांश दलघमी पाणीसाठा असून गेल्या चोवीस तासांत आठ पूर्णांक तीनशे दहा सहस्त्रांश दलघमी पाण्याची आवक झाली आहे. आज सेहेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. येलदरी धरणाची पाणीपातळीही वाढली असून आज सकाळी आठ वाजेपर्यंत धरण त्र्याहत्तर पूर्णांक छत्तीस शतांश टक्के जिवंत साठ्याने भरले आहे. धरणात सातशे अठरा पूर्णांक सातशे त्रेचाळीस सहस्त्रांश दलघमी पाणीसाठा असून गेल्या चोवीस तासांत पन्नास पूर्णांक सातशे बारा सहस्त्रांश दलघमी पाण्याची मोठी आवक झाली आहे. येलदरी परिसरात आज सत्तावन्न मिलीमीटर पाऊस झाला. तर ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पातील इसापूर धरण आज सकाळी सहा वाजेपर्यंत सत्तर पूर्णांक एकोणीस शतांश टक्के उपयुक्त साठ्याने भरले आहे. धरणात नऊशे एक्क्याण्णव पूर्णांक सहा हजार पाचशे बेचाळीस दशसहस्रांश दलघमी म्हणजेच पस्तीस पूर्णांक बावीस सहस्त्रांश टीएमसी पाणीसाठा जमा झाला आहे. गेल्या चोवीस तासांत अठ्ठावीस पूर्णांक तीन हजार तीनशे सत्याहत्तर दशसहस्रांश दलघमी पाण्याची आवक झाली असून इसापूर परिसरात आज एकोणीस मिलीमीटर पाऊस झाला. गेल्या वर्षी याच दिवशी इसापूर धरण केवळ बेचाळीस पूर्णांक सहा शतांश टक्के भरले होते. त्या तुलनेत यंदाची आकडेवारी खूपच दिलासादायक आहे. एकूणच हिंगोली जिल्ह्यासह मराठवाड्यासाठी ही एक चांगली बातमी असून या पाणीसाठ्यामुळे आगामी काळात पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या सिंचनाची चिंता काही प्रमाणात कमी झाली आहे.